महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या गडहिंग्लज शाखेच्या वार्ता फलकाचे उद्घाटन. संविधान टिकवण्यासाठी संघटना सदैव पुढे राहील – प्रेमानंद मौर्य. गडचिरोली अधिवेशनात सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या गडहिंग्लज शाखेच्या वार्ता फलकाचा उद्घाटन सोहळा मंगळवार 28 जानेवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम संघटनेचे केंद्रीय सरचिटणीस प्रेमानंद मौर्य यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमात संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष RS Dikshant, zone सचिव इंद्रजित कांबळे, मंडळ अध्यक्ष प्रवीण कांबळे तसेच गडहिंग्लज उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री सूर्यवंशी प्रमुख उपस्थित होते. महावितरणाच्या कोल्हापूर परिमंडळातील परिमंडळ, मंडळ आणि शाखा पदाधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने या समारंभाला उपस्थित होते. यावेळी प्रेमानंद मौर्य आणि RS Dikshant यांनी संघटनेच्या ध्येय धोरणावर प्रकाश टाकला. मागासवर्गीय विद्युत कर्मचाऱ्यांच्या न्याय आणि हक्कासाठी लढणारी ही संघटना असून संविधान टिकवण्यासाठी आणि बहुजन समाजांच्या न्यायासाठी सदैव अग्रेसर राहील असे त्यांनी स्पष्ट केले. त्यांनी पुढे सांगितले की संघटनेच्या वाटचालीचे उद्दिष्ट महावितरणामधील एकमेव मान्यताप्राप्त संघटना होण्याचे आहे आणि त्या दिशेने संघटनेची वाटचाल सुरू आहे. तसेच गडचिरोली येथे होणाऱ्या द्विवार्षिक अधिवेशनासाठी सर्वांनी उपस्थित राहायचे आवाहनही त्यांनी केले. या समारंभामुळे गडहिंग्लज विभागातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून संघटना बळकट करण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहतील असे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश आयवाळे, सचिव गडहिंग्लज विभाग यांनी केले, तर आभार प्रदर्शन विकास जाधव, सहसचिव गडहिंग्लज विभाग यांनी केले. खेळीमेळीच्या वातावरणात आणि बहुसंख्य पदाधिकारी व सभासदांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत हा समारंभ यशस्वीरित्या संपन्न झाला.